सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा आहे. आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं आणि अखंड दिवा हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेने लावावा, अगदी दिवा शांत झाला तर काय करावं त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. अखंड दिवा कोण लावू शकतो तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते आणि प्रत्येक घरामध्ये अखंड दिवा लावावा. तर मासिक धर्माचा काही तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळींकडून अखंड दिवा लावून घ्या. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्याबरोबर तुम्ही तो दिवा तुम्ही ती सेवा करू शकता. बघा, अखंड दिवा लावायचा असतो ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये. आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असताना ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम ते अखंड दिवा करत असतं. बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावला असेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही घटस्थापना करणार असेल तर घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर देवीचा एक फोटो छानपैकी ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही जो काही अखंड दिवा आहे तो लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहेत, त्याचं पालन करायचं. म्हणजे मेन म्हणजे सगळ्यात आधी माझा दिवा शांत झाला म्हणजे दिवा विझला तर मग अशा वेळेस घाबरायचं नाही. कधी चुकून न चुकून अशी घटना घडली तर अजिबात घाबरायचं नाही. अखंड दिवा विझला तर मग काहीतरी वाईट होणार आहे असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे. तर आपण आधी बघूया की आपल्या घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी अखंड दीप प्रज्वलन करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यावी. त्याच्यासमोर एखादं चौरंग अंथरावं.
म्हणजे त्या जागेवरती एक चौरंग ठेवावं, त्यावरती तुम्ही लाल किंवा हिरवा कपडा अंथरायचा आहे आणि अखंड दिवा प्रज्वलन प्रज्वलित करायच्या अगोदर आपल्याला सक संकल्प करायचा आहे. आणि संकल्प कसा करायचा याचं मी थोडीशी माहिती मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. संकल्प अगदी साधा सोपा असतो. आपण हातामध्ये पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल ठेवायचं आणि संकल्प करायचा आहे की त्याच्यामध्ये तुमचं नाव, गोत्र आणि गोत्र माहिती नसेल तर काश्यप म्हणायचं. आई भगवतीला प्रार्थना करायची, माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करीत आहे, माझ्याकडून ही माझी सेवा करून घे असा संकल्प करावा. पाणी सोडून द्यावं त्या ताटामध्ये आणि परत पळीभर पाणी उजव्या हातावर टाकावं. मग ते संकल्पाचं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. बघा, जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे ती जागा स्वच्छ करून त्याच्या समोर किंवा त्याच्यावर एखादा चौरंग किंवा पाट तुम्ही ठेवू शकता. त्यावरती लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड अंथरायचं आहे. एक ताट घ्यावं. बघा, ताट ताट घ्यायचं आहे आणि त्यावरती ना आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला अष्टदल काढायचं आहे. तर मोठं ताट घ्यायचं आहे आणि कारण ते अखंड दिव्याचं थोडंफार तेल पण सांडू शकतं, नाहीतर मग तुम्हाला त्या चौरंगावर बसण्यासारखी डिश घ्यायची असेल तर ती तुम्ही तीही तुम्ही घेऊ शकता. अष्टदल कसं काढायचं आहे तर मी तुम्हाला वरती स्क्रीनवर एक फोटो देते आहे, तर त्या पद्धतीनं अष्टदल काढायचे. आता बऱ्याच भगिनींना हे माहिती देखील झालेलं आहे. अगदी साधं सोपं आहे. अष्टदल आपल्याला बोटाने काढायचं आहे आणि आपलं जे काही तांदूळ आहेत ना ते थोडंसं तेलकट होतात ना, मग त्या त्यापेक्षा तुम्ही खाली एक लाल रंगाचं अष्टदल कमळ काढू शकता, त्याच्यावर डिश ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही वात देखील ठेवू शकता. जसं तुम्हाला सोयीस्कर होईल तसं जे काही अष्टदल कमल आहे ते आता काढून घ्यायचं. नंतर कुंकवाने पण काढू शकता तुम्ही, तांदळाने पण काढू शकता. तुम्हाला जर अष्टदल कमल काढणं शक्य होत नाही तर मग तांदळाची रास घालायची आहे, गोलमंडल करायचं आहे. तांदळाच्या राशीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अष्टदल कमल काढून घेतलं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की आपण जो काही तांदळाची रास ठेवणार आहोत मग ती तुम्ही लाल किंवा पिवळी नाही ना, नाहीतर फक्त लाल जरी तुम्ही केली, म्हणजे सुरुवातीला जे काही तांदूळ आहेत ना ते तुम्ही लाल केले ना तरी पण त्याचं अष्टदल कमल काढलं तरीही काही हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी केल्या जातात आणि ते तांदूळ आहेत ना थोडेसे रंगीत करून अगोदर ते सुकवले जातात नंतर. आणि ओम क्ली चामुंडाय विच्चहे, ओम होम हे ह्रीं क्ली चामुंडाय विच्चहे या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती आई भगवतीपर्यंत जातेच. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. सुरुवातीच्या काळी प्रत्येकजण कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हतं. दिवा घेताना तुम्ही कुठल्याही कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पणती लावली तरीही चालेल. एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. नऊ दिवस तो आपला दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे, तो पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित त्यात भरपूर तेल बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापरायचे बघा, आता आजही परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो किंवा त्याच्या त्याच पद्धतीचा कोणताही आजकाल अखंड दिव्याचे पितळेचे दिवे आहेत किंवा स्टीलचे दिवे आहेत, कोणी चांदीचा वापरत असेल, कोणी तांब्याचा वापरत असेल, आपापल्या पद्धतीनं आपल्याकडे जो आहे तो तुम्ही तुम्ही दिवा घेऊ शकता. कोणी काहीतरी घेतले म्हणून आपण घ्यायचं अजिबात नाही, आपल्याकडे जे आहे ते घ्यायचं. फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे एवढं. व्यवस्थित यथाशक्ती यथाभक्ती आपण दरवर्षी तो दिवा लावायचा आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई दगडी दिवा कुठे मिळेल, हा खूप जुना आहे का, तर माझ्या घरी ना तो सासूबाईंनी दिला तर तोच मी लावू का, असं बरंच काही काही असतं, तुम्ही लावू शकता. आता दिव्याची वात ही आपल्याला देवाकडे आली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेने यावी याच संदर्भात आपण माहिती सांग या संदर्भात माहिती घेणार आहोत. वात घेताना सव्वा हात कापसाची वात घ्यावी. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडेच नाही आहे, मग वात विकत आणली जाते. मग तुम्हाला सव्वा हात वात मिळून जाईल विकत. वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असते. आता सव्वा हात म्हणजे किती, तर आपला आपला जो हात आहे तो हात आणि संपूर्ण हात तो आणि नंतर थोडासा अशी थोडीशी वरती घ्यायची, इतकी वात आपल्याला घ्यायची आहे. कारण अर्थात नऊ दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, एवढी तर आपल्याला वात लागत लागणारच आहे. सव्वा हाताची, कारण त्याच्या आधीच आपण बरीच वात शिल्लक राहते, पण तरीसुद्धा कमी पडायला नको म्हणून आपल्याला सव्वा हातात मीटरची एवढी अशी वात घ्यायची आहे. आता वात घेताना दोन वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे, म्हणून दोन वाती तयार करून घ्यायच्या. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा कलावा. आता काही काही ठिकाणी कलावा वापरायची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं नाही, कारण त्याच्यामध्ये थोडं का होईना मिक्स असं वेगळं कापड वापरलेलं असेल, दोरा वापरलेला असेल. त्यामुळे तुम्ही शक्यतो कापसाची वात घेतली तर कधीही चांगलं आणि ते व्यवस्थित जळतं पण. आणि आधीच्या बायका की नाही घरात वात बनवायच्या, मग आजकाल इतका वेळ नाही आहे कोणाकडे, म्हणून आपण डायरेक्ट विकतच आणतो. पण आता बघा ही वात आपण बनवून घेतली ह्या पद्धतीची, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवले. आणि तुम्हाला सव्वा हात घ्यायचे आणि त्याच्यात दोन वाती करायच्या आहेत. नंतर ती वात आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आणि दिव्याची वात की नाही अगदी रात्रीमध्ये सुद्धा अखंड दिवा आपल्याला चालू राहिला पाहिजे. तो दिवा लावला गेला तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण दुर्गा सप्तशती, श्रीसुक्तम बऱ्याच काही सेवा आपण करणार आहोत, त्याच्यासाठी अखंड दिवा लावलेलं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे ऑलरेडी दिवा लावलेला असतो, तर मग अखंड दिवा लावायचा का? हो, तरीसुद्धा तुम्हाला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचं प्रतीक मा मानलं जातं. नवरात्रामध्ये वायुमंडल शक्ती जास्त तत्वाक तेजाने भरलेल्या असतात आणि तो जे आपली वात सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रप संक्रमण होत असतात. म्हणून आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. आणि ते नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण बघा कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी देवाच्या साक्षीने आपल्याला ही सेवा करायची असते. दीप प्रज्वलन करूनच आपल्याला अग्निदेवताच्या साक्षीने सेवा करायची असते. म्हणून संपूर्ण वात त्याच्यामध्ये टाकून घ्यायची, त्या दिव्यामध्ये जेवढी आपल्याकडे आहे ती. आपण सव्वा हात वात दोन वाती घेतलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की तेल खूप कुठलं वापरायचं, तीळ तिळाचं तेल वापरायचं का आपल्याला आपल्याकडे जे उपलब्ध तेल आहे ते वापरायचं. आता मी शक्यतो तिळीचं तिळाचं तेल आपल्याला कोणत्याही मॉलमध्ये मिळून जातं, त्यामुळे ते मी वापरणार आहे. आणि आपल्याला ते दिवा पूर्ण भरून घ्यायचा आहे. आणि तुमच्या तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा असेल ना तर तो तो तुम्ही तु शुद्ध गाईच्या तुपाचा देखील दिवा अखंड लावू शकता. पण तेलाचाच वापर अगदी म्हणजे आपल्याकडे उपलब्ध असतं म्हणून आपण तेलाचा शक्यतो लावला तर कधीही चांगलं, कारण आपल्याकडे जे घरातलं साधं तेल असतं ना ते जरी वापरलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला जर मॉलमध्ये तिळाच्या तेलाची बॉटल मिळते बघा, ती मिळाली तरीही काही हरकत नाही, त्याने तर फायदाच होणार आहे. तुमच्यावर शनी महाराजांची विकट वृत्ती असेल तर तुम्ही नवरात्रात अखंड दिवा लावताना तिळीचं तेल वापरायचं आहे. अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची विकट वृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपासुद्धा राहते.
तिळाचं तेल लावल्यामुळं. आता बघा, इथं आपण दिवा लावून घेतो, इथं स्क्रीनवर तुम्हाला फोटो दिसेल. तर बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई हा जो दिवा आहे त्याची वात कुठे करायची. आता बघा, तुम्ही घटस्थापना करत आहात, मग त्याच्यासमोर देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटवल्यावर दिवा दिव्याची वात ही नेहमी शांत अशी असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता बऱ्याच वेळा आपल्या मनात एक संभ्रम असतो की ताई हा दिवा कधी काजळी काढायची कशी त्या दिव्याची. आता क अखंड आहे, मग तुम्ही कितीही काळजी घेतली तर काजळीही येणारच, आपल्या हातात नाही आहे. ही काजळीसुद्धा काढायची एक पद्धत असते. आणि दिवा विझला तर प्रचंड भीती वाटते आपल्याला, अरे बापरे आता दिवा विझला काय करायचं. पण लक्षात घ्या, दिवा जरी विझला, देव देव न करो अशी वेळ कुणावर आली तर आपल्या घरातला जो दिवा चालू आहे ना, तर जो दुसरा तर त्यांनी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, आधी देवीची माफी मागायची, क्षमा याचना करायची आणि परत आपल्याला दिवा लावायचा. बऱ्याच वेळा असं होतं, दिवा आहे ना तो शांत होतो. मग अशा वेळेस त्या अखंड दिव्यामध्ये तुम्ही त्या क्षणामध्ये अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आणि मग तो भीमसेनी कापूर त्या तेलामध्ये वितळून जाईल तेव्हा लगेच दुसरा कापूर टाकायचा आहे. याचं कारण सांगते, भीमसेनी कापूर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा त्या तेलामध्ये सुद्धा ऑक्सिजन लेवल चांगला असतो आणि दिवा आपला खूप कमी प्रमाणात शांत राहतो, किंबहुना तो शांतच असतो, म्हणजे अगदी शांत असा जळतो बघा. आणि म्हणून त्याची वारंवार काजळी काढणे, भीमसेनी कापर कापूर त्याच्यात एक वडी टाकली की ते मेल्ट होतं, दुसरी टाकायची आणि मग भरपूर तेल टाकायचं. या पद्धतीने तुम्ही म्हणजे एकामागं एक टाकायचं, त्यामुळे दिवा अगदी शांत असा जळतो, तो शांत म्हणजे विजत नाही आणि आपल्या काही मनामध्ये देखील येत नाही. आपण दिवा प्रज्वलित केला की त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि पुष्प अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण घटस्थापना करणार आहोत ना त्या दिवशी आपण त्या दिवशीचं मी सांगत आहे. मग आपल्याला अक्ष त्या अखंड दिव्याचं अक्षय फळ मिळावं म्हणून प्रार्थना करायची आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा किंवा करू नका, पण अखंड दिवा लावायचा असतो आणि लावल्यानंतर एक मंत्र म्हणायचा असतो, तो स्क्रीनवर फ्लॅश होतोय तो म्हणायचा. आणि नंतर तुम्हाला मंत्र म्हणून झाल्यानंतर आधी दिवा लावायचा आणि नंतर मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला जे काही आपण दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचे ते वाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याकडे जे असेल ते व्हायचं, तुम्ही अर्पण कर करायचे कोणतं पण फूल. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची वाटते की अखंड दिवा लावतो तेव्हा खाली जरा मोठं ताट घेतलं की नाही की ती काजळी आपण काढतो ना, तर ती काजळी अर्थात खाली जाते, मग ती इकडे तिकडे आपण ठेवतो. मग ती काजळी ना आपण त्या ताटाच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवली ना की मग नंतर आपण ती व्यवस्थित निर्माल्यामध्ये टाकू शकतो, म्हणजे इकडे तिकडे ती कुठे जात नाही. सकाळी उठल्यावर आपण दिव्यामध्ये तेल आहे की नाही बघतो, काजळी आली की नाही बघतो. आणि शास्त्रात सुद्धा असं सांगितलं की जेव्हा आपण दिव्यात फू फूल तयार होतं की नाही, कधी कधी चंद्रकोर दिसते. बऱ्याच महिलांना आपण जशी जशी सेवा करतो त्याच त्याच पद्धतीने आपल्याला अनुभव आलेले असतात. तुम्हाला त्याच्यात फूल तयार झालं, काही तयार होऊ शकतं आणि ती काजळीसुद्धा तुम्हाला काढणं महत्त्वाचं आहे. आता जर खूप काजळी आलेली आहे, आपल्याला नाही शक्य होत काढताना, आपण कितीही ट्रिक वापरली तरीसुद्धा त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट तुम्ही एक गोष्ट करू शकता. आपल्या घरात दुसरा जो दिवा असेल ना, हा दिवा, ह्या दिव्यानं तो दिवा दुसरा पेटवायचा आणि छोटीशी निरंजन असेल तरीही चालते किंवा समई असेल तरीही चालते. मग ते अगोदर प्रज्वलित करायचा आणि मग त्याच्यामध्ये एक छोटीशी अशी कापसाची वात तयार करायची आणि तो दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा. आणि मग जो आपण अखंड दिवा लावलेला आहे ना त्याची संपूर्ण काजळी काढायची. मग अशी काजळी काढताना दिवा जरी शांत झाला समजा, पण आपला हा जो दुसरा दिवा आहे ना मग त्यांनी परत आपण ती जो अखंड दिवा आहे ती ज्योत परत प्रज्वलित करायची. त्यामुळे काजळी काढताना जरी आपली आपला दिवा शांत होत असेल किंवा आपल्याला वाटलं तसं तर ही ट्रिक आपण यूज करायची आणि घाबरायचं नाही आहे जरी आपला अखंड दिवा शांत झाला तरी. आता सगळ्यात महत्त्वाचं आपलं राहिलं सांगायचं की दिव्याची ज्योत कुठे पाहिजे, तर घटस्थापना जिथे आहे तर घटाच्या घटस्थापनेकडे म्हणजे दिव्याची ज्योत हवी आहे. बऱ्याच वेळा मध्यभागी असलेला दिवा देखील गोल असतो ना, तर त्याची वरती असते, म्हणजे वरच्या दिशेने असते. असं म्हटलं जातं की त्या दिशेची वात म्हणजे तुम्ही गोल दिवा घेतला तर त्याची वात वरती असली असते, मग वरच्या दिशेने असलेली वात डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर ती लक्ष्मी प्राप्ती होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते आणि जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे वात असेल तर तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता आणि घटाच्या समोर तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा आहे. या दिव्याची दिशा कुठे असावी ते तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही तेलाचा दिवा अगदी मधोमध तुमच्या घटस्थापनेच्या मधोमध जरी ठेवला तरीही काही हरकत नाही, म्हणजे साईडला. पण तुम्हाला वाटत आहे की बघा आता देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. परत एकदा सांगते, देवाची डावी बाजू तेलाची आणि देवाची उजवी बाजू ही तुपाच्या दिव्याची. आणि काही समजलं नाही तर एक कमेंट करा आणि डायरेक्ट घटस्थापनेच्या मधोमध दिवा ठेवला तरी चालेल. म्हणजे घटस्थापना आहे त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला नाही पण मधोमध. आणि समजा नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला अडचण आली तर तुमच्या घरामध्ये जे काही पुरुष माणसं आहेत आणि तुमचे सासू सासरे असतील, दीर असतील, तुमचे मिस्टर असतील, तुम्ही त्यांच्याकडून ती काजळी काढून घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. पण की नाही असं होऊ नये, सगळ्यांच्या सेवा व्हाव्यात एवढंच आहे. तर अखंड दिव्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. बरीचशी माहिती मला जेवढी माहिती होती तर मी तुम्हाला सांगितली आणि जर काही राहिलं असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. आणि अनावधानाने जर कधी दिवा शांतच झाला ना तर देवीची माफी मागायची दोनदा तीनदा आणि मग परत दीपप्रज्वलन करायचं, मनात काहीसुद्धा आणायचं नाही. आणि त्यामुळे की नाही आपण घटस्थापना करणार आहोत. आधीच्या काळी छो बऱ्याचशा गोष्टी छोटे होतात, आता घरात घटस्थापना केली की पडदा वगैरे लावायचे. तुमच्याकडे जर तसं छोटंसं करत असाल पडदा वगैरे तर तुम्ही लावू शकता, पण आपण जोरात फॅन किंवा जोरजोरात फॅन लावला ना की दिवा लवकर शांत होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे घटस्थापना करणार आहात तिथे खिडक्या पण जरा जास्त काळ उघड्या ठेवू नका. आपल्याला समजतं की वारं आहे आणि वारं वादळ सध्या चालूच आहे, मग अशा वेळेससुद्धा की नाही तो दिवाचं थोडं शांत होणं जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे खिडक्या उघड्या राहणार नाही त्याची काळजी घ्या. फॅन जास्त मोठा लावला गे जाणार नाही याची देखील काळजी घ्या. आणि दिव्याचं थोडंसं नऊ दिवस आपल्याला जपावंच लागतं. घट आहे, जे धन आहे त्यालासुद्धा थोडंसं सूर्यप्रकाश हवा असतो, हवा लागली पाहिजे, म्हणून अगदी त्याच्यामुळे दिवा शांत होणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही थोड्याशा खिडक्या उघडा किंवा थोडासा फॅन लावू शकता. आणि त्या दिव्यावरती की नाही आजकाल झाकण पण मिळतं बघा, मी कालच व्हिडिओ टाकला आहे अखंड दीप प्रज्वल दीपाचा, तर ते दिवे अतिशय चांगले आहेत. आणि त्या दिव्याने ना अखंड आणि ती ज्योत वर करायची जो पद्धत आहे ना ती पण एकदम चांगली आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये की नाही भीमसेनी कापूर टाकायची सुद्धा एक ट्रिक एकदम चांगली आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा, त्याचा उपयोग होणार आहे तुम्हाला. आणि आजच्या पुरतं इतकंच की दिवा अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा किंवा तो शांत होऊ नये त्यासाठी काय करायचं किंवा त्याची दिशा कुठे असायला पाहिजे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आणि रोज रात्री झोपायच्या अगोदर दिव्यामध्ये भरपूर असं तेल घालून मगच आपण झोपायचं आहे. दिव्याची काळजी घ्यायची आहे. आपण नऊ दिवसांमध्ये आई भगवतीची भरपूर सेवा करणार आहोत, त्यामुळे अखंड दिवा देखील खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्यापुरतं इतकंच. झालेली सेवा आईसाहेबांच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा आजच्यापुरता निरोप घेते. उद्या भेटणारच आहोत नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.